आपण प्रत्यक्ष माझे प्रभू श्री रामचंद्र आहात म्हणून सांगता आहात.
प्रभो रामचंद्र तो देव नव्हे, तुम्ही देव.
मग काय?
तुझ्या नेत्रासमोर उभा असणारा देव कोण? हा प्रश्न केव्हा तुझ्या मनात उद्भवू लागला? मी श्री देव अभिराम.
अभिराम, पण मी तर तुमची भक्ती केलीच नाही, मग तुम्ही प्रसन्न का झालात?
कारण राम म्हणून मी आलोय.
मार्ग तुम्ही चुकलात का?
काय मार्ग कसा काय चुकलो?
मार्ग चुकलात तुम्ही? मी तुमची भक्ती केलीच नव्हती.
अगं कित्येक दिवस झाले मी इथंच आहे.
काय?
कित्येक दिवस झाले मी इथं आहे. तू कुठं होतीस?
तुम्ही कित्येक दिवस झाले इथे आहात,
होय, या तुमच्या नगरीत वावरतोय.
मग मी सुद्धा याच राज्याची महाराणी होते.
तुला कळलं नाही कसं?
तुम्ही होता कुठे?
वास्तविक तुला कळायला हवं होतं.
काय?
एका एकाला दर्शन देत देत तुला दर्शन द्यायला आलोय.
ज्या प्रभू श्री रामचंद्राची समजू लागल्या दिनापासून मी भक्ती करते ना, तो माझा प्रभू श्री रामचंद्र म्हणून तुम्ही सांगूच नका.
का?
ज्याच्यात रामच नाही त्यांना आपण श्रीराम म्हणून सांगू नये.
हा, मग नेमका राम होता कसा?
होता कसा?
काय त्या मर्यादेच्या गोष्टी सांगू नको.
मर्यादा पुरुषोत्तम असणारा माझा राम. हा
त्यात राम होता कसा
कसा? मग ऐका, एकाच गोष्टीनं ज्या मर्यादा पुरुषोत्तमानं एका आदर्श व्यक्तिमत्वाचं जीवन जगत या अखिल विश्वाच्या ठिकाणी एक आदर्श ठेवला.
सांग. काय?
मला देव म्हणा म्हणून त्यांनी सगळ्यांना सांगितलं नाही, त्या सगळ्या जनतेनं त्यांना देव मानला. आणि जो माझा प्रभू ज्याने आतापर्यंत मी देव आहे, माझ्या चरणाची नतमस्तक व्हा, माझी पूजा करा, अशा माझ्या देवानं कधी सांगितलं नाही. आणि तू इथं आता येऊन मला सांगतोय मीच तुझा देव, माझीच पूजा तू कर, मीच तुला आशीर्वाद देतोय. मग तू राम कसा?
मी अभिराम,
अभिराम
साक्षात वैकुंठीच्या नारायणाचा सातवा अवतार.
नाही.
नाही कसं
माझ्या वैकुंठीच्या नारायणाचा सातवा अवतार म्हणजे प्रत्यक्ष माझे प्रभू श्री रामचंद्र.
असतीलही
आणि त्यांच्या बरोबर तुझी बरोबरी तू करूच नकोस.
का?
म्हणून मी तुला सांगते बाबा रे, मी हात जोडते, मी तुझी भक्ती केलेली नाही, तेव्हा माझ्या भक्तीला आशीर्वाद तुला देण्याची गरज नाही.
का बरोबर हात जोडली, पायावर नाक पायावर नाक जरी घासलं तरी फरक काही पडणार नाही.
मी नाक घासणार नाही.
मला सांग, मी देव नाही हे तू कशावरून म्हणते?
हा, मला पटतच नाही.
पटलं नाही म्हणून नव्हे, मग मी देव कसा?
ज्या देवाचं दर्शन. हा
माझा वर्णनचा वर्णन कर.
हा,
साक्षात देव अभिराम आहे, तुला मी पटवून देईन.
अहो पण मला सांगा, मगा तुम्हीच म्हणालात मी राम नाही, मी अभिराम आहे. मग ज्या देवाची भक्ती मी केली ते तर तुम्ही नाही, तर तुम्हाला आणखी स्पष्टीकरण काय देऊ मी?
देव देववर्धन यांचा पुत्र मी, साक्षात वैकुंठनाथांसारखा पुत्र व्हावा म्हणून पुत्र यज्ञ केला, प्रत्यक्षानं देवानं प्रसन्न होऊन माझ्या पितृदेवतेची इच्छा पूर्ण केली.
हा हा,
सातव्या अवतारानं मी नटलो.
प्रत्यक्ष वैकुंठीच्या नारायणासारखा आपल्याला पुत्र लाभावा अशी त्यांची इच्छा होती म्हणून तुम्ही जन्माला आलात. पण प्रभू श्री महाविष्णूच्या अवतारानच तुम्ही जन्माला आलात हे तुम्हाला कोणी सांगितलं?
ज्या अर्थी पुत्र झाला, पुत्र केवळ पुत्र कामेष्टी यज्ञातून जन्माला आला, याचा अर्थ काय होतो?
हा, तुम्ही उशिरा जन्माला आलात. हो, तुम्ही उशिरा जन्माला आलात.
काय तू माझ्या जन्माला
तुमच्या
ए, काही बोलू नको.
अगोदरपासून माझ्या प्रभू श्री रामचंद्राचं अस्तित्व आहे आणि त्या अस्तित्वाला गालबोट लावणारा अजूनही जन्माला आलेला नाही. म्हणून मी तुम्हाला बऱ्या बोलायला सांगते, तुम्ही राम म्हणून तुम्ही सांगू नका.
ए, झालं तुझं बोलून झालं, तुझं बोलून झालं. आता मला सांग, मी उशिरा जन्माला आलो, मी तुला काय म्हटलं?
निश्चितच. काय? हा, काय म्हणाला?
मी यज्ञातून जन्माला आलो.
हा,
मग यज्ञातून जन्माला येताना उशिरा आलो की वैकुंठीचा नारायणानं जन्माला घातलं तो उशिरा आला?
नाही नाही, मला काय म्हणायचं हे नेमकं तुम्ही लक्षात घ्या.
नाही नाही नको, जे काय आहे ते सांग. तुझं नाही नाही नको.
तुम्ही माझी थट्टा करता का?
मी थट्टा नाही, कुचेष्टा सुद्धा तुझी करणार आहे, कारण प्रत्येकानं आपली योग्यता ठेवायला हवी. मी जन्माला कसा आलो हे तुला कथन करतोय, तर तू सांगतेस तुम्ही उशिरा जन्माला आला, ही तुम्ही थट्टा चालविला.
मी तुमची थट्टा करत नाहीये. तुमच्या अगोदरपासून माझ्या प्रभू श्री रामचंद्राचं अस्तित्व आहे आणि ते अस्तित्व मी स्पष्ट करते.
मग माझा जन्म,
ते जर तुम्हाला मान्य नाही तर तो तुमचा दोष आहे.
माझा जन्म केव्हा झाला हे तुला कसं कळलं?
अहो, पण हे मला कसं कळालं? त्यापेक्षा या गोष्ट.
कदाचित प्रभू रामचंद्रांच्या अगोदर मी सुद्धा जन्माला आलो हे जर मी सांगितलं तुला मान्य करावं लागेल.
हा, कशाला मान्य करू मी?
कसा म्हणजे मी जन्माला आलोय, मी प्रभू रामचंद्राच्या आधी जन्माला आलोय.
काय? अहो, तुम्ही काही सांगाल आणि ते मी मान्य करण्या एवढी मी दुधखुळी नाही.
काय शब्द जरा जपून वापरत जा.
महाराणी धर्मांगदा म्हणतात मला. काय चुकीचं बोलले मी?
बरोबर बोलतेस, तुझं सारं काही बरोबरच आहे.
मग जपूनच वापरते शब्द.
लक्षात ठेव, प्रत्येक माणूस आदर सन्मानानं जगत असतो.
हा,
मी तुला आदरपूर्वक सांगितलं की मी देव आहे, मग या गोष्टीवर तुझ्या अर्थी बोट ठेवतेस, तुम्ही देव नाही. मग मी देव कसा नाही हे मला पटवून दे.
तुमच्या देवाच्या अस्तित्वावर मी बोट ठेवलेलं नाही. ज्या प्रभू श्री रामचंद्राची भक्ती मी केली त्या माझ्या रामाला मी ओळखते, आणि ज्या अर्थी तुम्ही ते नाही त्या अर्थी मी तुम्हाला ते मान्य करायला दिलं नाही. राहता राहिला प्रश्न तुम्ही अभिराम म्हणून सांगता, तर याच अभिरामानं माझ्या राज्यात परकीय शत्रूचं आक्रमण आणलं आणि त्या आक्रमणाला माझ्या भावजींनी प्राणपणाला लावून तुम्हाला परतून लावण्यासाठी माझ्या भावजींनी काय काय सहन केलं हे माझं मला ज्ञात आहे.
कोण तुझे भावजी? तुझे भावजी कोण? तुझे भावजी कोण?
कोण तुम्हाला ज्ञात नाही?
कसं तुझे भावजी तुझे भावजी मला कसे कळणार?
कंदर्प हे तुम्हाला माहित नाही?
बऱ्याच जणांबरोबर मी युद्ध करत करत आलो, प्रत्येकाला दर्शन देत देत आलो, नेमके तुझे भावजी मला कसे कळणार?
हा, मला सांगा, या राज्यात तुम्ही स्वारी केलात, ही नगरी तुम्हाला पूर्णपणे ज्ञात आहे. मला तुम्ही आता मागास म्हणालात कित्येक दिवसापासून मी या नगरीत आहे.
इथंच आहे हो.
होय ना?
हो.
मग माझ्या भावोजींबरोबर तुमचं युद्ध झालं हे तुम्हाला ज्ञात नाही?
अगं पण तुझे भाऊजी मी कशावरून सांगू?
मग मी सांगते ना आता.
मग तुझ्या भाऊजींनी केलं म्हणून त्यांचं नाव विचारलं, यात माझा काय दोष आहे?
हा, दोष तुमचा मी म्हणालेच कुठे?
मग तू म्हणालीस तुम्ही तेवढे दिवस आहात ते माझ्या भावाजी तुम्हाला कळले नाही कसे?
हो,
मग ते कळले नाही म्हणूनच विचारलं ना.
त्यांनी तुम्हाला तुमची ओळख सांगितली नाही?
तुझ्या भावाजी म्हणून सांगितलं नाही.
अभिराम, यातच कळतं मला की तुम्ही माझे राम नाही, म्हणून मी हात जोडून तुम्हाला सांगते
काय काय ते काय हात कसंही झालं तरी तुला अभिरामाला हात जोडावेच लागतात, पर्यायच नाही.
नाही.
म्हणून म्हणजे कोणी
अहो, तुम्हाला इथं कुणी आमंत्रण दिलं नाही, निमंत्रण दिलं नाही आणि तुम्हाला प्रसन्न होण्यासाठी तुमची भक्ती सुद्धा केली नाही.
देवाला कुठच्याच कुठच्याच कुठच्या देवाला संदेश द्यावा लागत नाही, कुठच्या देवाला निमंत्रण द्यावं लागत नाही.
बोलावल्याशिवाय तुम्ही इथं आलात. हा,
असं असताना येतो तो देव.
असं असताना येतो तो देव नाही, तुम्ही माझे देव नाही. आणि म्हणूनच हे मला मान्य नाही. हाती शस्त्र घेऊन तुम्हाला बोलावण्याची
बीजांकुरे अंकुरे होया मातुरावती तुझावे बियाणे माळरानी पडता कर बीज अंकुरे अंकुरे होया मातीचा तुझावे बियाणे माळरानी पडता कर. हरी निगराणी हरी नाही कृपाकर लक्ष्मण प्रकाश निर्मळ चंद्र चंद्राचा हरी अंधारल्या राती, हरी अंधारल्या राती चंद्र निगराणी तुझावे बियाणे माळरानी पडता. आहा.